राज्यात झालेल्या भीषण कार अपघातात तीन मित्रांचा मृत्यू आणि एक गंभीर जखमी. वर्ध्यातील सेलू येथे हा अपघात झाला आहे. नागपूर येथील वर्ध्याकडे जाताना या कारचा भीषण अपघात झाला. तुळजापूर नागपूर महामार्गावर सेलू येथे धानोली फाट्याजवळ ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटेच्या सुमारास कार वेगात असताना चालकाचा डुलकी लागली असता त्याचे कारवरील नियंत्रित सुटले आणि हा अपघात घडला. कार वेगात असताना अनियंत्रित झाल्याने रस्त्याच्या खाली उतरून 3-4 वेळा पलटी मारली आणि रस्त्याच्या खाली पडली. या अपघातानंतर दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर नागपूर येथे उपचाराला नेत असताना तिसऱ्याचा मृत्यू झाला. आणखी एक जण जखमी झाले आहे. कारमधील सर्वजण वर्ध्याच्या सिंधी मेघ येथे रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. मृतांमध्ये सुशील मस्के, शुभम कवडू मेश्राम, सुमीर सुटे यांचा समावेश आहे, तर धनराज धबडे असे जखमी युवकाचे नाव आहे.
Indian Times News.